नमस्कार जय संविधान जय भीम परभणी येथे दोन दिवसापूर्वी या का मसम एका व्यक्तीने जे पाय पायमल्ली केले जे विटंबना केली आहे संविधानाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाची त्याच्या निषेधार्थ इथे आम्ही नोंदवण्यासाठी प्रांत अधिकारी साहेबांजवळ आलो होतो त्याचप्रमाणे ज्या नराधमाने जे विटंबना केली बाबासाहेबांच्या आणि संविधानाची संविधान म्हणजे काय एक असं एक साधारण पुस्तक नव्हे संविधान म्हणजे या देशाची आत्मा, हाए। ते आत्मा ते मा, है आहे आणि त्या आत्माला कोणी जर दुखत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही आणि हे कृत्य निस्ततेर माती फिरून माती फिरून तो असं सांग सांगण्यात येते की तो व्यक्ती एक वेळगत आहे आणि त्याला समजत नव्हतं त्याप्रमाणे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे राजकीय पक्षवाले त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत तर आमचं आमचं मान्य आहे सर्व आंबेडकरी जनताची ज्या संविधानाला मानतात सर्वांची मान्य आहे की त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी त्याला रासुका लावून ते त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्याच्या मानचे जे सूत्र आहे तो तर हाय हायच तो तर एक नरम पण त्याच्या मानचं जे प्लॅनिंग आहे ज्या पद्धतीने आजमेरवर दगडफेक करण्यात आली त्याच्यानं नुसत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्याने मुख्यमंत्री ते शपथ घेताच अत्याचार अन्याय अत्याचार सुरू झालेले आहेत नुकताच आज्ञांना पण सुद्धा दगडफेक झाली त्याचप्रमाणे दलितांवर आता या आपला परभणी येथे आंबेडकर नगरमध्ये जाऊन जाऊन पोलिसवाले त्यांना हल्ले करत आहेत त्यांच्यावर कोंबिंग करत आहेत त्यांना मारपीट करण्यात येत आहे तर माझी शासनाला विनंती आहे याच्या मागचे जे प्लॅनिंग आहे ज्यांचे सूत्र आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि हे सगळं आर एस एस बीजेपी वाल्याचे कारस्थान केलेले आहे माझी सरकारला गव्हर्नमेंटला शासनाला मान्य आहे की त्या लवकरात लवकर त्यांच्यावर अटक करावी आणि याचे मागचे सूत्र काय आहे हे मागच्या सूत्रधारांना सुद्धा पकडून आणि त्यांना जे कठोर कारवाई असे रासू नव्हे माझी तर अशी मानणी की त्यांना भर चौकात भर चौकात त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे याचं कारण आहे जेणेकरून कोणीही या संविधानाकडे नजर वाकडी नजरे करणे बघणार नाही याच्या पुढं संविधान म्हणजे काय नुसतं काय साधारण पुस्तक आहे का ती पूर्ण भारत देश या संविधानावर चालतो आणि त्या संविधानाची जर पाय मल्ली कोणी करत असेल त्याला बळ चौका चलायला फासी द्या असे मी शासनाला मागणी करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र जय संविधान